परमेश्वर आपल्या प्रत्येकाबरोबर राहो आणि निश्चित निश्चित हे आंदोलन हे ते तुमच्यासाठी, माझ्यासाठी नाही, कारण तुम्ही राजकीय याजक व राजे आहात हे लक्षात असू द्या. जर जिवंत देवाची मुलं आहोत तर जिवंत देवाच्या मुलांप्रमाणेच राहायला आपण शिकूया. आमेन. परमेश्वर आपल्या प्रत्येकाबरोबर राहू आणि या क्षणापासून जो कोणी आज रात्रीमध्ये वर्शिप करेल, परिस्थिती बदलण्यासाठी परमेश्वराचे उपकार स्मरण करेल, परमेश्वर आपल्या प्रत्येकाला ती कृपा देईल की आपण देवाचं उपकार स्मरण अन्य भाषेमध्ये व त्याचं महान प्रतापी राजांचा राजा जो आहे त्याचं नाव आपण या परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये त्याचा मग गजर करण्यात येवो. आणि त्याचबरोबर मी जे वर्शिप लीडर्स असतील, जे भारत देशामध्ये आहेत, ज्यांनी ज्यांनी हे पाहिलं आहे व्हिडिओ, तर तुम्ही फक्त सोडून देऊ नका की आपण हे माझं नाही आहे, मी कशाला बोलू. जर तुम्ही जिवंत देवाची मुलं आहात तर तुम्ही वर्शिप करा, देवाची स्तुती आराधना निश्चित निश्चित करा. असं सहजासहजी सोडून देऊ नका. मला माहीत आहे की तुम्ही त्याच्यावर प्रेम करता. जर प्रेम करता तर प्रेम दाखवा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, आमेन, आमेन.